तर पायापुसणी पायाजवळ घे अशी खाली. मला तर सहनच होत नाही असं काही खाली असलं ना, खाली पाहिजेच काहीतरी. तर मंडळी आज मम्मी मस्त शेंगुळे करणार आहेत. आता तोंडाची चव अशी पूर्ण गेली अशक्तपणामुळे. तर इथं हिरवी मिरची, जिरा, लसूण घेतलेला, हे वाटून द्यायचं आहे तिला. तर नवीन मिक्सरचं भांडं असल्यामुळे मम्मीला ते वाटायला येत नाही, तर मी आता तिला वाटून देते एकदा. माझं जे जुनं मिक्सर होतं ना, तर ते मी पुण्यात नेऊन ठेवलं आहे, कारण तिथे पण आपल्याला लागतं. आणि हे बॉसचा जो नवीन मिक्सर आहे तो इथे ठेवला आहे. मम्मी म्हणते मला ह्या मिक्सरने काय सुचत नाही बाई, काय नवीनच आहे, पण नॉर्मल आहे आपलं.
लयच बारीक आहे ना ते. बाई, बाई, खाय.
एक्सक्यूज मी.
मिरची थोडं झणझणीतच करू ना.
हा मी मिरची हां लय तिखट नको, म्हणजे लय तिखट होणार नाही ना, पोरं पण खातील ना.
नाही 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 हां.
हां हां. तर वाटणमध्ये काय करतोय आपण, जिरा, हिरवी मिरची आणि लसूण. जास्त प्रमाणामध्ये लसूण पाहिजे आणि जिरा पाहिजे. तर हे असं आहे बघा, नॉर्मली असं एवढं हे वाटून द्यायचं आहे मम्मीला. तर म्हणजे मी प्रमोशन नाही करत आहे, फक्त मम्मीला दाखवते कसं आहे म्हणून तुम्हाला पण दाखवा म्हटलं. तर एकदम इझी आहे हे असं.
ते मिक्सर मम्मीला लागतं
हां, हे मिक्सर कसं मम्मीला लावता येत नाही, तिला वाटतं काय होईल उगाचच, आणि बस जस्ट बटन दाबायचं.
तिकडं
हां, ऑन आहे ऑलरेडी हे. हां, हे जस्ट दाबायचं असं असं. शेंगुळ्यासाठी आधी जरासं पाणी टाकतंय आणि आपण पाण्यामध्येच हळद टाकू थोडीशी. म्हणजे ही सगळी रेसिपी मम्मीचीच आहे. आणि चवीपुरतं मीठ, पिठात टाकण्यापेक्षा पाण्यातच टाकायचं, म्हणजे मळताना जरा व्यवस्थित. आणि भरपूर चिरलेला कोथिंबीर बारीक. मेथी कोणी टाकतं किंवा कोणी टाकत नाही, आता आम्ही मेथी पण टाकतो, मेथीने छान चव येते, जरा खमंग लागतात. शेंगुळे करायचे बरेच पद्धत आहे, तुमच्याकडे शेंगुळेला काय म्हणतात ते पण सांगा. आता हे वाटण जे आपण तयार केलेलं, म्हणजे लसूण, हिरवी मिरची आणि जिरा, थोडंसं पाणी टाकलेलं त्याच्यात वाटताना, कारण ते वाटतच नव्हतं. ठीक आहे, आता एवढंच आहे. आता बरेच लोक ह्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ, बेसन पीठ असं मिक्स पीठ असे करतात, गव्हाचं पीठ. मला ना फक्त गव्हाच्या पिठाचंच आवडतं, एकदम छान मऊ लागतात ते. तर आपल्याला जेवढं पाहिजे, जेवढे शेंगुळे करायचे तेवढं पीठ टाकायचं आणि व्यवस्थित मळून घ्यायचं. आपण जसं चपातीचं पीठ मळतो ना मंडळी, सेम तशाच पद्धतीने, फक्त थोडंसं थोडंसं कडक मळायचं असते. मी असं जास्त शेंगुळे जास्त काही मी शेंगुळे करतच नाही मुळात, कारण मला कधी जमले पण नाही, मम्मी सांगितलं की चवच येत नाही. मस्त असं आपलं शेंगुळ्याचं पीठ तयार झालेलं आहे असं. हां, आणि आता त्याचे शेंगुळे करून घ्यायचे. छान तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण जिरा मोहरीची फोडणी देऊन घेऊया.
ते वाटलेलं वाटण.
थांबा आता.
मौरी छान तडतडली की आपण जे वाटण केलेलं होतं ना तेच वाटण आपल्याला पुन्हा तेलामध्ये टाकायचं. हा, हळद चवीपुरती, चवीपुरतं मीठ. तर पाहिजे आपल्याला त्या आकाराचे आपण शेंगोळे बनवून घेऊ शकतो. मम्मीला म्हटलं तू मोठे मोठेच कर, जास्त काय खेळत बसू नको, कारण की आज मम्मीला तर उपवास होता आणि फक्त माझ्यासाठी आणि वैशूसाठी करायचे होते. शिवचरण तर काय खाणार नाही, तर मम्मीला भगर करणार होते आणि आमच्यासाठी शेंगोळे आणि शिवसाठी धपाटे. धपाटे म्हणजे ह्याच पिठाचे. आता हे जे फोडणी दिलेली आपण, तर ते छान उकळ शिजत अर्धवट शिजत आलं की हे जे पाणी करून टाकायचं आपल्याला त्या पिठाचं, तर ते पीठ पाण्यात भिजत घातलं तो. मी ना सीताफळ आणले होते खाण्यासाठी, चार दिवस झाले, तर हे आता पिकायला ठेवलेत. झाले का तयार बघूया. झाले, मऊ झालं, घेते खायला. गावाकडे घेतले होते तेव्हा काय असे व्यवस्थित खायला मिळाले नाही. हा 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 एकदम मस्त आहे. एकदम गोड आहे, एकदम गोड आहे. इथे ना माझ्या लहानपणीचे काही किस्से मम्मी आणि मी वैष्णवीला शेअर करत होतो. वैष्णवी विचारत होते की आजी सीताफळाचं बी खाल्ल्यानंतर खरंच पोटात झाड उगवतं का? तर मम्मी म्हणे पोटाचं तर माहिती नाही, पण जमिनीवर झाड नक्कीच उगवतं. तेव्हा मला लय हसू आलं. मग मी तिला सांगितलं, आम्ही जेव्हा छत्तीसगडला होतो ना भिलाईला, तर तिथे मला सीताफळ खूप आवडायचे. मी सीताफळ खाल्ले होते आणि आमच्या पाठीमागं खूप मोठं असं परडं होतं, तर <laughs> ते असं पॉटीमधनं निघालं असेल आणि तिथे एक झाड उगवलं आणि त्या झाडाचं आता एवढं मोठं झाड झालेलं होतं की अक्षरशः तिथले लोकं सीताफळ खायचे असं मम्मी सांगायची. अक्षरशः दहा वर्ष आम्ही तिथे काढले आहेत छत्तीसगडला, तर तिथे त्या झाडाचे सीताफळ खाल्लेले आहेत. तर पोटाच्या झाडाचं तर माहिती नाही, <laughs> पण जमिनीवरती झाड उगवतं. इथे ना सगळे ड्रायफ्रुट्स जे काही आहे, सीड्स आहेत, हा बदाम, हे घे, काजू पाहिजे बदाम.
हो, गरम लागत नाहीये. बदाम बदाम मला खायचा. नको.
आज लाडू करायचे त्यामुळं भिज थोडेसे उन्हात वाळत घातले.
मला वाटलं मला बोलतो तू.
नाही, बरेच सीड्स आहेत त्याच्यामध्ये. कडक उन्हामध्ये छान आम्ही सीताफळ खाऊन बाहेर आतमध्ये आलो, तोपर्यंत शेंगोळे शिजले होते.
पंपकिन.
त्याला थोडं शिजायला वेळच लागतो.
शेंगोळे मस्त झालेत.
त्यानंतर त्यातलं पाणी सगळं आटलं होतं, पण त्याच्यामध्ये आता थोडंसं नाही का त्याला रश्शेदार बनवण्यासाठी त्यामध्ये जे आपण पीठ बाजूला ठेवलं होतं ना, थोडंसं अगदी थोडंसं पुरी होईल तेवढं ते कालवलं पाण्यामध्ये, एक ग्लास पाण्यामध्ये, आणि ते टाकलं.
आता मला हे अजून घट्ट हवेत, एकदम रसरशीत. त्यासाठी आता ते कालवलेलं पाणी आपण ह्यात टाकणार आहोत.
आता ह्याला छानसं असं शिजू द्यायचं आहे कमी गॅसवरती आणि खूपच टेस्टी शेंगोळे लागतात. शेंगोळे बनवण्याचे बरेच प्रकार आहेत, पण मला असे सिम्पलच आवडतात.
त्यानंतर आज पॅरेंट्स मीटिंग होती, तर शाळेत पण जायचं होतं. तर म्हणजे जेव्हापासून मम्मी आले ना तेव्हापासून मला काहीच काम करायला लागत नाही, सगळं मम्मीच करते.
सगळं घर सोडलं आणि आता हिला इथंच बसायचं होतं. इथे बसून एक टी व्ही बघणं लावलं आणि हे.
आंघोळी पांघोळी सगळं सकाळी आवरलं होतं, मशीनमध्ये कपडे पण लावून झाले होते आणि एक थोडंसं डिटर्जंट पावडरचं आपल्याला शूट होतं ते पण मी संपवून टाकलं, कारण की डॉक्टराच्या म्हणण्यानुसार माझी ट्रीटमेंट चालू आहे आणि मला अगदी चार ते पाच दिवसात पिरियड्स येऊ शकतात असं ते बोलले. पण त्यानंतर भयानक त्रास होणार आहे because already खूप लेट झालं आहे. पण म्हणजे मूड स्विंग्स होत आहेत आणि तुम्हाला माहिती आहे ना सतत सध्याला काय झालं आहे माझं ना, प्रवास तर झालाच आहे, पण एकटी राहून राहून ना बऱ्याच गोष्टीमध्ये नाही का मेंटली आपण थोडं डिस्टर्ब होतो आणि पिरियडसाठी आपण कसं एकदम स्टेबल आपण असणं खूप गरजेचं आहे. जसं की तुम्ही सगळ्यांनी सजेस्ट केल्याप्रमाणे टेन्शन कमी घ्यायचं आहे, खाणं पिणं, वर्कआउट ह्या गोष्टीवर लक्ष द्यायचं आहे. माझं वर्कआउट तर काहीच होत नाही कारण घरातनं वेळच मिळत नाही, पण खरंच आता ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. बरेच लोकं म्हणतात की सोशल मीडियावर हे शेअर करायची गरज आहे का, तर मला असं वाटतं की मी हे शेअर केल्यामुळे मला बऱ्याच गोष्टी चं नॉलेजसुद्धा मिळाले. बऱ्याच महिलांनी मला मेसेज केले, मेलसुद्धा केले, कमेंटसुद्धा केले.
परीक्षामध्ये.
जेवढा अपेक्षा ठेवली होती त्याच्यापेक्षा जवळपास दोन ते तीन मार्क्स तिला जास्तच पडले. म्हणजे मी खूप खुश आहे की प्रोग्रेस तिच्यामध्ये छान दिसते मला. तिने म्हणजे ठीक आहे, तुम्हाला मी अभ्यास घेताना दिसत नाही, पण कारण का त्याच्यामागे की प्रत्येक गोष्ट मी शूट करत नाही, तर प्रोग्रेसिव्ह आहे, सगळ्या गोष्टी छान आहे आणि मी खूप खुश होते आज तिच्यासाठी. आणि तिला म्हटलं संध्याकाळी तुला पार्टी देईल जर मला बरं वाटलं तर. तर एक शूट होतं कोकिला हेअर नॅचरल कलरचं, तर कसंही करून एनर्जी ठेवावीच लागणार आहे. तर मम्मी आहे त्यामुळे कदाचित मला थोडंसं बरं वाटतं आहे. तर थोडंसं कन्सेप्ट होती की आम्ही आमचे केस बघा किती बारीक आहे आणि मम्मीचे ह्या वयातसुद्धा केस किती जाड आहे आणि फक्त एवढाच प्रॉब्लेम आहे की तिचे पांढरे केस झाले आहेत आणि आमचे पांढरे केस नाही आहे. तर अशा प कॉन्सेप्टमध्ये एक शूट केला आणि मम्मीचे थोडेसे कर्लीच हेअर, थोडे नाही म्हणजे बेसिकली खूपच कर्ल आहे तिचे. तर अशा गोष्टी काय काय शूट करून घेत आहे. नंतर दोन तीन दिवस म्हणजे लिटरली माझी गेमच होणार आहे. मूड स्विंग्स तर तुम्ही विचारूच नका, भयानक लेवलला होत आहे. पण शेवटी हे पण माझं काम आहे. मी इथे एकटी राहते म्हणजे माझं सगळं काही सोशल मीडियाच्या भरोशावरच चालू आहे. मी हजबंडकडनं एकही रुपये घेत नाही किंवा मुलांचं शिक्षण म्हणा किंवा घर भाडं किंवा सेविंग्स सगळं माझं मी करते मुद्दामून. तर मला पण हे छान वाटतं, तर मला हे थांबवायचं नाही आणि माझं कंटिन्यू शूट पण ठेवते जेवढं होईल तेवढं. तर एक दिवस गॅपनं मी डेली ब्लॉग शूट करायचा प्रयत्न करते. तर मंडळी ही साडी आहे माहेश्वरी हँडलूम प्युअर, मला ही एका पेजवरनं मिळाली कस्तूर राज म्हणून. तर त्याचा पण रील करायचा आहे, पण आता काय माहिती त्यांनी खूप होप्सनी मला साडी पाठवली आहे. पण जेव्हा माझ्या बाळाच्या वाढदिवसाला शूट करायचं त्यावेळेस कदाचित मला पिरियड्स असतील आणि कसं मॅनेज होणार आहे I don't know. तर होपफुली त्यांच्या अपेक्षा पूर्ण होईल माझ्याकडनं असं मी विचार करते.
तर असो. तर मंडळी, ही साडी खूपच छान आहे आणि मस्त आहे. तुम्हाला कशी वाटते नक्की कळवा आणि ह्याच्यावरती मी कसा लुक करावा हे पण तुम्ही मला सांगा. शिवचरणचं येत्या अठरा तारखेला चौथा वाढदिवस आहे, असं मी काहीच स्पेशल करणार नाही आहे, पण थोडक्यातच काही असे ना ते करेल. तर बघूया काय काय होतं आहे. तर आजचा व्लॉग थोडक्यात इथेच होता. उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी, उद्याच्या म्हणजेच परवा एक दिवस गॅपने टाकणार आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला डिंकाचे लाडूची रेसिपी शेअर करणार आहे आणि काही हॉरर स्टोरीज आहेत ज्या माझ्या आईसोबत घडल्या होत्या. बऱ्याच लोकांना विश्वास असतो किंवा नसतो, पण ॲक्च्युली जसं नेगेटिव्ह आहे, जसं सॉरी पॉझिटिव्ह गोष्टी आहे तसं नेगेटिव्ह गोष्टी पण आहे. तर असो, बघूया काय काय होतं आहे. तर ओके, बाय.